शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य, फळभाज्या कोणाच्या मुखात जाणार आहे याची कल्पना नसते, पण तो निस्वार्थपणे ते पिकवतो. नेताजी गोरे. मराठा सेवा संघ संचालित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने ईद मिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यात प्रयोगशील उदयोन्मुख उच्च शिक्षित शेतकरी प्रताप ढेंगळे, चांगदेव काशीद, सुधीर कोकाटे, पंकज पिसाळ, वसंतराव वडगावे, शकील बागवान यांचा सन्मान मराठा सेवा संघाचे माजी प्रदेशाध्यक्ष नेताजी गोरे यांच्या हस्ते करण्यात आला. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशातील सर्वात निस्वार्थी प्रयत्नात करणारा समूह म्हणून शेतकऱ्यांची ओळख आहे. तो पिकवत असलेलं धान्य, फळभाज्या कोणाच्या मुखात जाणार आहे याची कल्पना नसतानाही तो निस्वार्थ तळमळीने कष्ट करून पिकवतो. शेतकरी जगला तरच देश जगणार आहे, त्याचा सन्मान हा देशाचा सन्मान आहे, असे मत नेताजी गोरे यांनी व्यक्त केले. प्रयोगशील शेतकरी बालाजी पंडित भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या कार्यक्रमास मौलाना ताहेर बेग, भंते सारीपूत, राजशेखर हिरेहब्बू, माजी आमदार दिलीप माने, नरसय्या अडम, नरसिंग मेंगजी, चंद्रकांत वानकर, माजी महापौर आरिफ शेख, ॲडव्होकेट UN Beria, Shiv Sena जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी, अमोल बापू शिंदे, विष्णू कारमपुरी, सुधीर खरटमल, पद्माकर काळे, राजन जाधव, संतोष पवार, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, रियाज हुंडेकरी, श्रीदेवी फुलारी, केदार उंबरजे, कॉम्रेड रवींद्र मोकाशे, गंगाधर कारीमुंगी, हाजी KB Nadaf, हाजी मुनाफ चौधरी, प्राचार्य मेहबूब दलाल, अनवर सैफन, हाजी मैनुद्दीन शेख, विष्णू गायकवाड, युवराज पवार, श्रीकांत घाडगे, माऊली पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक हाजी Matin Bagwan यांनी केले, तर सूत्रसंचालन राम गायकवाड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जिल्हाध्यक्ष रफिक रचभरे, राजू हुंडेकरी, जावेद बद्दी, बशीर सय्यद, रिजवान शेख, अमजद पठाण, हारून शेख, तन्वीर गुलजार कादर, भागानगरी वाहिद तांबोळी, वाहिद शेख, तन्वीर शेख, अब्दुल गणी कर्नूल, मोहसिन नदाफ, कयूम मोहळकर, गफार खान पठाण, रुस्तम शेख यांनी परिश्रम घेतले.